हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Dipali एक हाऊसवाईफ. तर हे सगळे फोटो तर अंशुलच्या प्रोग्राममधले आहेत, जे मी आधीच लावले. मला व्हिडिओची सुरुवात करायची होती. तुम्ही पुढे जाऊन पहिले अंशुलच्या बड्डेचं सेलिब्रेशन बघून घ्या, जे आम्ही रात्रीच्या बारा वाजताच केलं होतं आणि त्याच्यानंतर प्रोग्रामवरून आल्यानंतर पण केलं. तर तेच काही क्षण मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेत. व्हिडिओ एन्जॉय करा, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंशुल खुश झाला.
का खुश झाला अंशुल?
नाही गिफ्ट आणले.
लय गिफ्ट आणलेत.
हा,
कशामुळे आणलेत गिफ्ट?
माझा बर्थडे, माझा बर्थडे
कधी आहे बर्थडे?
आता.
कधी आता?
आता नाही, उद्या.
किती डेट आहे तुझ्या बर्थडेची?
नाईन्टी ट्वेंटी ट्वेंटी
नो बर्थडे काय आहे तुझी? काय पुढे ट्वेंटी काय?
ट्वेंटीच्या पुढे ट्वेंटी वन.
नो,
ट्वेंटीच्या पुढं
ट्वेंटी डिसेंबर.
ट्वेंटी. हा, बाबा कधी बाबा खोलायचं.
हा, बर्थडेची शॉपिंग झालेली आहे है ना?
हा, त्याला दोन, मला एक. आता नाही,
आता नाही खोलायचं. कधी खोलायचंय?
बर्थडेला
ट्वेल्व वाजता.
आम्ही तुम्हाला नंतर दाखवतो कसं काय आणलंय केक कापताना.
काय काय आणलं दाखवतो नंतर, ठीक आहे.
हे मी पकडून धरणार, कोण
काय करणार आहे?
पकडून धरणार, कोण नाही.
पकडून ठेवणार? आता जेवण बिवण करायचंय का नाही?
नाही, करायचं ना, केक काटणार. हॅपी बर्थडे, केक काटणार आहे.
आधी काय करणार? कसा कापणार आहे केक?
Happy birthday Anshu.
Practice झाली का?
झाली मी ना.
एक महिना झाला प्रॅक्टिस करतोय केक कापायची.
हा, हे बघा,
ठेव खाली, तुटन ते.
नमक कंट्रोल कर आहे का हे जा.
हो, सगळं तुला पाहिजे ते आणलंय, नंतर खोलून दाखवायचं, ठीक आहे?
माझं फेवरेट आणलंय, मला ते पाहिजे होतं ते आणलं.
येस, बाबांचं एक, आज्यांनाचं एक,
आणि हे लेट वाला, आणि हे ब्लू.
दादाला एक आणलंय ते. दादाचं एक आहे त्याच्यात कुठलं तरी लक्षात नाही आता. ब्ल्यू वाला तुझं आहे.
हा, ब्लू वाला माझा आहे.
हम्म, ते आजी अण्णांनी घेतलंय.
अर्जुन खूप
हा, खुश झाला? <laughs> खोलून खोलून झाल्या मग दाखव, ठीक आहे?
गाईस हो का माझी न्यू गाईस हो का न्यू ब्लँकेट
<laughs>
मस्त आहे, सॉफ्ट आहे.
हम्म, ठीक आहे, चलो आता थोड्या वेळाने भेटूया आपण केक कट करताना, ठीक आहे?
मला एकदा हात लावून बघू. हा,
ओके.
आता ठरवी वाजणार आहे.
कसं होतंय धकधक? कसं होतंय? किती नाटकं करशील रे? <laughs> हा मुंगळ्या, आता ते गिफ्ट ठेव साईडला थोडा वेळ, आपल्याला जेवायचंय.
जेवायचं नाही मला.
का? आ नाटक.
नाही, केक खाणार मला केक आवडतो फक्त.
केक ट्वेल्व वाजता खायचा आहे, तोपर्यंत जेवून घ्यायचं. आता तुला पनीरची भाजी केली माहिती आहे ना?
मला माहिती.
हा, मग मग खायची चपाती भाजी, ठीक आहे?
मम्मी मला गिफ्ट दिले.
आवडलं नाही.
लय आवडलं. खोलल्यावर सांग कसं वाटलं, ठीक आहे?
खोललं मी सगळं खोलणार आणि गाडी काढणार आणि चालवणार.
येस. पण पण बर्थडे ट्वेल्व वाजता केक कापला की झोपायचं लगेच.
थोडं
रात्रभर गाडी चालवत नाही बसायचं. हा पहाटे पण उठून बसल माहितीये का आता गाडी चालवायला.
होय छोटू.
ह्याला झोपच येत नसती, है ना?
हा
हे <laughs> कसं करते हे? खोलू नको तू आत्ताच.
खोलत नाहीये.
दगदग कशी होती दाखव एकदा. कसं कसं?
चेंज करा
हम्म?
गिफ्ट नंतर आता.
आधी आपल्याला केक कट कराय.
कसली मग फायनल पाहिलं.
बाबा, फायनल माझा बर्थडे आला.
हो, फायनल तुझा बड्डे आहे ना.
आता मस्त घुमणार गाडीवर असं. Hi guys, my today birthday
आज माझा बर्थडे आहे.
birthday birthday
Birthday birthday. आणि आता आम्ही वेट करतोय कधी ट्वेल्व वाजतील. फक्त दोन मिनिट टाइम आहे की नाही?
वाजले बी ना. दोन मिनिट दस मिनिट तरच वाजतात.
अजून टाइम आहे बाळा. घड्याळ ते ते घड्याळ थोडं पुढं आहे ना.
One two three four five six seven eight.
ते बॅग वगैरे पण ठेव ना, टॅब वगैरे ते.
आता वाजणारच वाजणारच आहे.
कधी खोलं नसं झालं त्याला.
वाजणार सात आठ नऊ
घड्याळाकडेच बघत बसलेत. नाही,
नऊ
हे बघ.
अजून तीन मिनिटं टाइम आहे.
दहा
थांब, अजून तीन मिनिट टाइम आहे. तीन. तुला
बरं
अकरा
सांगितलं होतं लगेच येऊ नको बेडरूम मधून, तू का आला?
छोटू, तुला सरप्राईज सरप्राईज सांग काय काय येणार आहे.
बारा अठरा. नेमट कंट्रोल कधी
तू सांग मला त्यात काय काय असेल, तुला काय काय वाटतं त्यात काय काय असेल आता?
नेमट कंट्रोल मस्त गाडी ही वाली कसली गाडी आहे?
अजून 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 काय असेल?
हे असली हो कस मी नाही सांगणार.
अजून काय असेल?
ह्याच्यामध्ये काय आहे? ह्याच्यामध्ये काय आहे? नेमट कंट्रोल मस्त का मोठी असते की. ह्याच्यामध्ये काय आहे? ह्याच्यात हा ह्याच्यात थांब बरं.
हम्म
ह्याच्यामध्ये मोठंच काय आहे ते?
हम्म कोणाकोणाचे गिफ्ट आहे त्याच्यात?
हे माझं आहे, हे त्याचं आहे, हे त्याचं आहे खालचं.
नाही, हे वरचं तुझं आहे.
हे वालं माझं आहे.
हा, आणि खालचं ब्ल्यू वालं आजी अण्णाने दिलेलं, रेड वालं बाबाचं.
आणि हे दोन आणि मला एकच का?
ठीक आहे, ते ते नीट तसंच राहू दे, नंतर देतील तुला.
एक मला, एकच मला खोलू का?
हा, तुला एक. आणि तिकडे शर्ट पण आणलाय ना तुला एक त्याच्यासोबत, तर नंतर खोलून बघायचं कसलं आहे ते, ठीक
एक
केक ओपन करायचं.
आहे?
एकच खोलू का हे मला?
हा, नाही आत्ता नाही, थांब ना, केक कट केला की मग गिफ्ट खोलून बघूया, ठीक आहे?
एक तुला दोन दोन ओपन
आवडतंय का ते पण सांग.
ते तरी खोलू.
खोलू दे ना, थांब थांब, खोलायचं थांब. किती वाजले दाखव.
Eleven fifty nine.
ओ नो, <laughs> आता किती एकच मिनिट टाइम राहिलाय.
एकच मिनिट राहिलंय फक्त. आता किती झाले?
कधी वाजायचे ट्वेल्व? अय बर्थडे बॉय, थांब दोन मिनिटं.
बर्थडे बॉय माझं नाव आहे.
त्यात बघ ट्वेल्व वाजले का?
फिफ्टी नाईन फिफ्टी नाईन झाले.
ट्वेल्व वाजले का बघा ट्वेल्व.
आता इथं झिरो झिरो टेन.
एवढा एक्साइटेड आहे सांगायचंच नाही आता काय. आम्ही महिना झालं बर्थडेची वाट बघतोय है ना,
आता माझा बर्थडे आला बी.
ट्वेंटी नोव्हेंबर पासून आला बी. <laughs> कधी वाजायचे ट्वेल्व आणि कधी व्हायचे ट्वेंटी तारीख चालू. हा happy birthday, <laughs> happy birthday Anshul.
बारा वाजले. अरे खोडो, थांब थांब, बाबांना येऊ दे, बाबांना येऊ दे, थांब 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 थांब, असं तर राहू दे.
बाबा कुठे गेले? थांब, बाबांना होते, मी खोलून ठेवते थांब. हे आणलेला आहे केक.
हा असं खाणं खात करत करत.
हॅपी बर्थडे अंशुल.
Thank you.
थांब थांब थांब.
Like and share करा माझा.
काय वाटतंय काय वाटतंय? लाईक अँड शेअर करा माझ्या बर्थडेच्या दिवशी.
हा
ओके हा ते उचल खालचं तक्ष ठेव त्याच्या. हा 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 असंच. हा एक मिनिट थांब थांब एक मिनिट थांब.
आता काटू. Happy birthday,
बोला. Happy birthday to you, happy
happy birthday to
Happy birthday to you, happy birthday to Anshul.
birthday to you, happy birthday dear Anshul, happy birthday to you. झाला बर्थडे झाला.
दक्ष तू चार आता.
कोणाचे बर्थडे? कोणाचे बर्थडे?
हा हा मम्माकडे बघ.
Happy birthday.
Happy birthday Anshul. मला सांग.
yes.
Happy birthday.
आता गिफ्ट खोलायचं, आता गिफ्ट खोलायचं.
पलीकडचं तिकडे क्रॉस नका करू, इकडे समोर.
छोट्या आजी आणच आहे, ठीक आहे?
इकडे बघ दादू.
खोलणार मग
नाही नंतर खोलायचं, थांब दोन मिनिटं.
हम्म.
हम्म.
आजी आणच आहे हे मम्मी बाबा.
हम्म.
अजून हे कोणाचं?
आणि एक मिनिट, हे हे वाला दे, हे दादाकडून तुला ड्रेस, ठीक आहे?
Thank you.
<laughs>
सगळं ड्रेस नाही,
मग
कपडा कपडा.
ड्रेस, येस, कपडा कपडा दादा.
आता चल खोलू आता.
हा थांब दोन मिनिटं,
हा इकडे बघा, स्माईल. परत व्हिडिओ.
ठीक आहे.
आता खोलू का माझं ते खालचं गिफ्ट माझं?
हे दोन दोन दादूसाठी.
आता खोलू का माझं? दोन दोन.
हा
पहिलं मी वाला खेळणार.
बोला
दादू तो माग सर.
दादा, इकडे ये तू दोन मिनिट थांब.
त्याला पाच. उई अरे ऐसे काम नहीं बोला मैंने.
बघ ना तू खोलून, लय भारी आहे ती,
लई भारी लई चलती ह्याच्यामध्ये काहीतरी कंट्रोल.
खूप भारी आहे. तुला कळेल आता कशी आहे ती. हळूहळू हळूहळू खोल, खाली बस खाली बस, हळूहळू खोल.
मला मी मला खोलायचं यार. ओय
दोन मिनिट तुझं पण खोलू, एक एक जणांचं खोलू. थांब थोडंसं थांब. आता अशीच पाहिजे होती का? मग आता काय म्हणला, एसी नाही चाहिए थी. हा थांब दोन दोन मिनिट. हा हाताची पण आहे. थांब दोन मिनिटं, ते बाबा तुला सगळं जोडून देतील, नंतर खेळ, ठीक आहे? दोन मिनिट थांब, दोन मिनिट थांब, बाबा ह्याला जोडून देते सगळं.
ते बाकीचं पार्सल खोल अजून.
हे हे खोलून घे पहिलं गिफ्ट, नंतर ते जोडूया आपण, ठीक आहे?
मला बी खोलायचंय.
दोन मिनिट तुझं पण खोलूया. हे खोल, हे साईडला ठेव, गोल कर लगेच.
नाही, माझं इथंच ठेवायचं.
अरे हे बरं ठीक आहे, ठेव. हा ती खोल आता.
अभी तो जय मनाश की इथं लावलेलं
थांब दोन मिनिट, टच थांब दोन मिनिट, ते नंतर बाबा जोडून देतील सगळं.
खोलू कसं?
खोल कसं पण वड.
हे कोणते आता? हे लाई काय पेपर. नाही, जेट भाई सेट बच्चे तू कब आया मेरे बर्थडे में? मैंने चैट मंगाई भी नहीं मम्मी,
कपडे पण त्याचे
हा दोन मिनिट.
मी चॅट मागे एवढं भी नाही आहे.
अरे पण ते आलं ना, बाबांनी दिलं तुला गिफ्ट.
आई हे काय? आई कसं करू? असं इकडे. आता मला खोलायचं.
दोन मिनिट, त्याचं झालं की तुझं खोलायचं.
उई जेट Jet
yes हा इकडे ठेव.
jet. आता मी खोलू. हे माझी न्यू जेट आली.
हा आणि तुझं तुझं हे वाला पण खोलून घे, म्हणजे मग दादा खोलेल परत. हा हे तुझं खोल आता, दादाचं गिफ्ट.
एक दादा दोन आहे.
ते दादाचे दोन आहेत वेगळे, हे दादाने दिलेलं तुझं, ठीक आहे?
आई आई ये क्या है?
हळूहळू हळूहळू.
कपड़े
त्याच सगळं बंद आहे.
हा वाव वाव,
अच्छी. अंशुल खुश हो गया.
बंद कर.
अंशुल खुश हो गया.
पहले ये निकालना है. आता मी हे तर करू.
आणि इकडे आता दादा गिफ्ट खोलतोय. हा दादाचं काय बघूया, दादाला आवडतंय का?
बाबा खोला ना बाबा, हे खोला ना बाबा.
दादाचं थोडं वेगळं आहे हा, कारण तुझ्याकडे सगळंच झालंय ना बाळा आता, हा ना?
हे बघा हाताने भी तरी.
तुझं यूज करून झालेत ना सगळ्यात खेळणे सगळे, मग तुला थोडं वेगळं आणलंय.
चटई जमा करून घ्या अगोदर बेडरूम.
राहू दे ना चटई, दोन मिनिटं नंतर काढ.
गाडी कशी पळणार आहे? ते प्लेट वगैरे उचला उचला.
हम्म
काय
काय बघ ना, खोल ना तू, खोल के तो देख.
हे काय?
दादा लय भारी माहिती का?
माझा भारी आहे ना.
हो, तुझं तर लय भारी.
ए तुझं छान आहे, दादाचं पण भारी आहे. खोल बाळ, हा तिथून खोल.
ओ अरे सगळं करणार सेम आहे काय?
नाही खोलत, खोल ना, काय चाकून वगैरे काढ.
सगळं करतो तू, अधुरी काम कर.
ताण चाकू
चटई उचल.
तर बाई, हे राहू द्या फक्त.
हा निघलं.
या ना.
ती वॉच नंतर देऊ त्याला.
हम्म.
हा घाला ना मला.
आता नाही, वॉच नाही, नंतर रिमोट फक्त.
हे रिमोट कशाला आला?
बघ ना, काढ ना तू
ते कसं काढू? अरे
हळूच, ते पडन खाली.
आता करेन का?
एक काम कर, थांब.
काय कसं चालतं?
त्याला मागून बटन आहे बघ, बटन दाब.
दे बे, ते उचल आलो.
ए ह्याला पिन लावायची आहे ना, स्विचला लावायचंय ते.
नाही नाही,
अरे नाही,
कागद आहे त्याच्यावर.
पाठीमागचं बटन ऑन कर फक्त. थांब थांब थांब.
पाठीमागचं बटन दाब त्याचं, बघ बरं चालतंय का.
कोणचं?
दाब. नाही, त्याला स्विच लावायचंय, स्विचला लावायचंय.
हो.
ओ my God, इकडे गाडी पळायला लागलीये.
काय
थांब तुला ते टीव्ही बंद कर.
बाबा? लावा ना.
हे गिफ्ट आहे तक्षचं ना.
बाबा लावा.
चेंज कर, चेंज कर, दाखव कशी ती लाईट आता.
नेक्स्ट टाइम
हा आणि वाव, आणि ह्याच्यातून ह्याच्यातून येते लाईट.
बाबा लावा की. मम्मी अरे भीती वाटते, लई भीती वाटते.
हे बघ रोबोट.
माझी रोची नको चालू, डोळ्यात पाणी येतं.
तिकडं तिकडं टीव्ही
हे पडदे किती भारी दिसतात बघ ना ह्याच्यात.
हा हे पडद्यावर
तिकडे पड डायरेक्ट नका दाबू, इकडे सरळ दाबा ना, तिकडे पडद्यावर पडतंय. ग्रीन वाला लाव रे, ग्रीन.
ग्रीन वाला.
ओके,
बाबा लावा की.
डॉट डॉट वाला पडदे, पडदा खूप चमकतोय बघ, लाईटचा
थांब.
हा
छान दिसतंय.
लाईट लाव, लाईट. इथं स्पायडरमॅन
कोणाचं गिफ्ट आलंय?
माझा स्पायडरमॅन
कोणी पाठवलंय?
कधी पाठवलं सांग पहिले. मामी
दाखव.
आई या या मामी. बघ किती मोठं आहे बघ. हा बोलत होते ना किती मोठं आहे. अभी फाइट दोनों की फाइट होने वाली, दोनों की फाइट होने वाली है. नको ना. कशाला?
छोटू इकडे ये.
बिंदा करू.
हा देरा नको करू, इकडे
त्यात जाऊन थोडं चालतं.
इकडे ना. हो हो, कसं रेडी झालंय बाळ? कोण छान दिसतंय? अंशुल. कोण दिसतंय? तू?
फॉर्मल शूज कुठे आहेत का?
मी नाही दिसत.
तुझे
कोणती पेज?
ओके. हा
फॉर्मल शूज मग.
काढू नका, काढू
काय करत होतो आता दाखव.
काढू नका, काढू नका.
चल टीव्ही वगैरे बंद कर, चला. भारी दिसतंय ना
चल चल.
मुंगळ्या.
नाही.
You playing?
दरवेळेस निघायचं म्हणलं की राहाडा तुझा शोध शोधायचा.
आणि स्टँड तर
बघ ना मग कुठे आहेत मुंगळ्या.
माझा व्हिडिओ कशाला काढती?
<laughs> बघते तू कसा गोंधळ घालतो प्रत्येक वेळेस. आणि इकडे आता स्कूलमध्ये पोहोचलो होतो आम्ही. अंशुलला छान रेडी केलं होतं त्याच्या डान्ससाठी, जसं टीचरनी सांगितलं होतं. त्याचा बड्डे पण होता आज, त्याच्यामुळे ते सगळं सेलिब्रेशन वगैरे चालूच होतं आमचं रात्रीपासून. रात्री बारालाच आम्ही सेलिब्रेशन केलं आज त्याचा परफॉर्मन्स असल्यामुळं. आणि गिफ्ट वगैरे सगळे येतच होते, तर ते सगळं खोलून बिलून बघून झालं आहे, कारण आज संध्याकाळी बड्डे करायला होणार नव्हतं प्रोग्राममुळे. आणि इकडे आपली एंट्री तर बनतेच, <laughs> एवढं आवरून आलो आहे आणि स्कूलमध्ये पण इतकं छान डेकोरेशन केलं आहे, तर हे तर थोडेसे नखरे करायलाच पाहिजेत. आणि त्याच्यानंतर स्कूलमधलं पण पाहू शकता, छान सेटअप केलं होतं त्यांनी आज, म्हणजे मस्त लायटिंग वगैरे सगळंच केलेलं. आणि थोडंसं लवकर पोहोचलो होतो आम्ही की आम्हाला पुढे जागा भेटेल. आणि जसं विचार करून गेलो होतो तसंच मस्त पहिल्याच लाईनमध्ये जागा भेटली, जे म्हणजे ज्याने की आम्ही पूर्ण प्रोग्राम मस्त एन्जॉय करू शकलो, छान जवळून मुलांना बघता आलं. जो प्लॅन केला होता तो सक्सेसफुल झाला, <laughs> कारण आम्ही प्रोग्रामच्या दोन तास आधीच जाऊन तिकडे बसलो होतो. मुलांना द्यायचं होतं त्याच टायमिंगमध्ये, मग आम्ही पण गेलो की म्हटलं चला थोडीशी जागा भेटेल. आणि तिकडे गेल्यावरती बऱ्याच वेळा माझा तक्ष ब्लॉगर झाला, त्यांनी बऱ्यापैकी शूटिंग घेतलं थोडं थोडं आम्ही बसलेलो वगैरे असताना.
तर असंच चला पुढे प्रोग्राम. आता मी अंशुलच्या ह्याच्यामध्ये सॉन्ग वगैरे काही आत्ता टाकत नाही, नंतर शॉर्ट्समध्ये वगैरे टाकेल थोडंसं, म्हणजे नाही का, कारण त्याला पण तो साऊंड पण टाकू शकत नाही आणि दुसऱ्या साऊंडवरती टाकलं म्युझिकवरती तर मग ते छान वाटणार आणि इंटरेस्ट जाईल, तर म्हणून. आणि समोर ना लाईटिंग वगैरे एवढी छान येत होती ना अशी तोंडावरती, खूप भारी वाटत होतं. आणि हे संध्याकाळी पण मस्त अंधार पडल्यावरती पण त्यांनी स्टार्ट केलं. आणि इकडे आवरून एवढं गेलो होतो की आम्ही स्वेटर वगैरे घालायला जास्त नको म्हटलं, जर्किंग वगैरे. आणि नंतर जी काही थंडी वाजायला लागली आहे की असं झालं, मस्त सूट घालून आलो असतो, ड्रेस वगैरे काहीतरी, आणि त्याच्यावर जर्किंग टाकलं असतं तरी बरं झालं असतं, कारण पूर्ण जिरली आमची इतकी मेकअप वगैरे करून गेलो तर पण थंडी वाजायला लागल्यावरती एवढे हाल झाले विचारायचंच नाही. तर मस्त प्रोग्राम वगैरे एन्जॉय केला, नंतर जेवण वगैरे करून आलो. आणि येताना परत बारा वाजायच्या आधी साहेबांना अजून एकदा केक कट करायचा होता, तर तो केक परत घेऊन आलो. मस्त सेलिब्रेशन झालं परत एकदा आणि झाला एकदाचा बड्डे. चला, ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.